डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली लिहित असताना बाबासाहेबांना एक प्रश्न फार सतावत होता या देशाची लोकसंख्या त्या काळामधली असलेली लोकसंख्या आत्ता असलेली लोकसंख्या त्या काळामध्ये बाबासाहेब लिहित असताना या देशामध्ये सहा हजार सातशे पासष्ट संसष्ट जाती होत्या त्यांना एका धागेमध्ये कसं गुंफवायचं हे त्या काळातलं था ज्ञान शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांना होतं आणि सगळ्या जाती धर्मा पंथाच्या लोकांना त्यांनी एका धाग्यामध्ये जुंपलं आणि प्रत्येकाला न्याय व्यवस्था तिथे त्यांनी करून ठेवली हो मित्रांनो तीच न्याय व्यवस्था करत असताना कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये काम करत असताना जे बाबासाहेबांनी पाच हजार सहाशे जातीनं सगळा न्याय दिला तोच न्याय कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार यांनी देखील कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक जातीला प्रत्येक वाडीला प्रत्येक आदिवासी वाडीला प्रत्येक बौद्ध समाजाला कुठला असा समाज सोडला नाही की कोणाला न्याय दिला नाही कर्जत खालामूरमध्ये प्रचंड काम करत असताना विरोधी पक्षाचे लोक म्हणतात की तुम्ही काय काम केलं अरे धृतराष्ट्राच्या राष्ट्राच्या भूमिकेमध्ये राहू नका उगा एकदा संजयला तुमच्या बोलवा महाभारतामध्ये धृतराष्ट्र होते बंधूजी आणि त्यांचा असिस्टंट सहकारी संजय होता त्या संजयला दाखवा संजय गायकवाड नाही आमचे पत्रकार आमच्या रिझर त्या जागवा आणि विचारा अरे बाबा पुढे काय चाललंय ही पुस्तिका घ्या ही पुस्तिका आमच्याकडे आहे आम्ही चॅलेंज करतो तुम्हाला विरोधी पक्षाला महेंद्र शेठ थोरे यांनी केलेली एकोणतीस समथिंग जी काही कामं आहेत ही पुस्तिका आम्ही तुमच्यासमोर ठेवली आहे ही खोटी असेल तर रीत तुम्ही आमच्या विरोधात दाखल करा आणि सांगा आम्हाला की आम्ही ही कामं केली नाही मित्रांनो कामं केली आहेत कामाच्या बळावरती महेंद्र शेठ तुमच्याकडे मत मागायला आणि तुमचा अधिकार आहे कुठल्या जातीला कुठल्या पंथाला महेंद्रशेठ थोरे यांनी काम दिलं नाही हाताला काम दिलं नाही अहो करोनाचा काय आठवत मला आठवत आहे अडीच वर्षाच्या काळामध्ये करोनाच्या काळामध्ये काय या देशाची अवस्था झाली होती पण त्या काळामध्ये महेंद्रशेठ थोरे इथे आमदार होते आमदार असताना असं एक गाव एक खेड एक आदिवासी वाडी कुठे धान्य पोहोचवलं नाही असं एकही आदिवासी एक ही गाव महेंद्रशेठ थोडंनी केलं नाही तुम्ही लोकांना न्याय देण्याचं काम केलं मित्रांनो त्यांचे आशीर्वाद आहे तुमच्या ही घाबरू नका किती किती एवढ्या मोठे लोक तुमच्या जा त्यांच्याजवळ केलेलं काम विकासाचं काम आहे कर्जत नगरपालिकेमध्ये काम करत असताना प्रचंड काम त्यांनी केलेलं आहे मी वाचायला गेलो तर मी सांगितलं ना की तुम्हाला दम लागेल मला दम लागेल आणि तुम्हाला ऐकायला कंटाळेल एवढं काम महेंद्रशेठ थोर यांनी केलेलं आहे विकासाचं व्हिजन देऊन त्यांनी काम केलं दोन हजार चोवीस पर्यंत जे काम केलं आणि चोवीसशे एकोणतीस मी वाट मी नरेश सांगतो साहेब मी, मी तुमच्या समोर आज लाईव्ह बोलतो पत्रकार ना येणाऱ्या विधानसभेला महेंद्रचा जर पराभव झाला तर मी माझ्या पक्षाचा आणि माझ्या सदस्य पदाचा आणि राजकीय पक्षाचा राजीनामा करतात एवढा कॉन्फिडंट माझ्यामध्ये महेंद्रशेठ थोरे घाबरू नका जनता तुमच्या बरोबर आहे काय त्यांना काय करायचं करू द्या विकास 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 करत असताना कर्जत कमला करून येत असताना तिथे विकासाचं काम चालू आहे वेटी धरले तिथे ती नदी आणून त्या नदीमध्ये बांधकाम केलंय तेव्हा विकास तो काय होता लोकांची घरं पाण्याखाली आताच्या नदीच्या पुलामध्ये गेली का ते दिसलं नाही तुम्हाला महिन्याश्वर ज्या रस्त्याने ज्या रस्त्याने तुम्ही जाता येते त्याऐशी पण मी सांगितलं ज्या रस्त्याने जाता करोड रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्त्या लागू तो दिसत नाही तुम्हाला गेले स्वातंत्र्य प्राप्ती नंतर तिथे ब्रिज उभार महेंद्रशेठ थोरे यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष ब्रिज नव्हता आमच्या आवळास भागाला जाणारा तो काम तुम्हाला विकास दिसला नाही कोंड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी करोडो रुपयाची काम आहे भागांचे बैरेचा संतोष शेट बोरी त्यांचे बंधू मोठे इथे आहेत करोडो रुपयाचं काम त्या भागामध्ये आमदार साहेबांनी आहे म्हणता विकास दिसत नाही विकास केलेला आहे बघायचे के दृष्टिकोन तुमचा चांगला पाहिजे मित्रांनो म्हणून येणाऱ्या विधानसभेला नगरपालिकेमध्ये आमदार साहेबांनी केलेल्या के कामाच्या बाबतीत मी काही बोलतच नाहीये अत्यंत महत्वाचं काम जाता त्यांनी केलं सत्तावन्न कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना त्यांनी या आणली नुसती आणली नाही मित्रांनो तर कामाला पण प्रारंभ झालेला घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य स्मारक गेले चौदा वर्षे आम्ही त्यासाठी लढा देत होतो मित्रांनो चौदा वर्षाच्या लढ्याला जसं सा रामाने चौदा वर्ष भोगला तसा चौदा वर्षाचा बाबासाहेब आंबेडकरांचा भवन बांधून आमचं जे काम होतं अत्यंत महत्त्वाचं मला विश्वास आहे सर्व बौद्ध समाजाच्या दलित समाजाच्या माणसाला माझी विनंती आहे की आमदार साहेबांनी केलेल्या कामाला तुम्हाला मत हे द्यावंच लागेल मित्रांनो जाहीर मी तुम्हाला सांगतो कुठला विकासाचं विजन त्यांनी ठेवलं नाही प्रत्येक गोष्टी प्रत्येक जातीला प्रत्येक धर्माला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला मित्रांनो म्हणून आपण तुमचा अधिकार शंभर टक्के बजावला पाहिजे येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय महेंद्रशेठ थोरवे एक नंबर आहे एक नंबर चाळीस चाळीस तर एक नंबर बटन दाबून महेंद्रशेठ थोरवेना एक नंबर तुम्ही विजय कराल असा मी आशा अधिक व्यक्त करतो आज इथे कर काम करत असताना मुस्लिम समाज सारखा आमचा प्रचंड मोठा मुस्लिम समाज करतो त्याला पण मतदारसंघामध्ये राहतो गेले कित्येक वर्ष त्याला कोणी न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही नदीम खान इथं बसलेत माझे सहकारी मित्र अत्यंत घाणे त्यांना त्या दर्ग्यामध्ये जाताना ता त्यांना अडकळत जावं लागायचं आमदार साहेबांची ही गोष्ट ध्यानात आल्यानंतर नव्वद कोटी रुपयाचा निधी नव्वद कोटी रुपयाचा निधी त्यांनी निर्माण करून दिला मित्रांनो सॉरी नव्वद लक्ष रुपयाचा निधी त्यांनी निर्माण करून दिला मित्रांनो शिशोभीकरणासाठी त्यांच्या दर्ग्याच्या आसपास तीस लक्ष रुपयाचा निधी निर्माण केला तुम्हाला मुस्लिम समाजाला माझी विनंती आहे तुम्हाला मत हे द्यावंच लागले उर्दू शाळांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी उपलब्ध करून दिला काय केले ना महेंद्र शोर थोर यांनी माझी विनंती कर्जत खालापूर मतदारसंघातली तमाम मुस्लिम बांधवांना हे फक्त कर्जत नसलं सांगतो खालापूर मधलं मला माहिती म्हणून विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांनी की येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला सगळ्यांना अधिकार प्राप्त करून पुन्हा एकदा विकासाचं विजन जर तुम्हाला ठेवायचा असेल तर महेंद्र शोरे पुन्हा आमदार करावा लागेल मित्रांनो आमदार साहेब मी तुमच्या आभारी मानतो अडीच वर्षाचा कालखंड जो करुणाचा गेला त्या कालखंडामध्ये तुम्ही त्या पक्षामध्ये होता माननीय एक गोष्ट लक्षामध्ये आल्यानंतर चाळीस अधिक दहा पन्नास आमदार घेऊन आमदार साहेब जेव्हा बाहेर पडले तुम्हाला सांगतो शिंदे साहेब मग कुठं कुठे गेले सगळ्यांना तो इतिहास सांगण्याची गरज नाही मी पण मी यासाठी शिंदेसाहेबांचे आभार मानतो की अडीच वर्षाच्या कालखंडाच्या कालावधी जो विकास व्हायला पाहिजे तो विकास मित्रांनो झाला नाही पण साहेब जसे बाहेर पडले घाबरून काय होईना मग ह्या चाळीस आमदारांना मला सांभाळायचं ते या दहा अपक्ष आमदारांना मला सांभाळले मग महेंद्र शेटला नाही मला इथे पाचशे कोटीचा निधी पाहिजे मला दीडशे कोटीचा निधी पाहिजे मला शंभर कोटीचा निधी घाबरून का होईना आमदार साहेबांनी या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये एकोणतीसशे कोटीचा निधी या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आणि भूतोन भविष्याचा विकास त्यांनी या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये केलेला आहे मित्रांनो मी अधिक वेळ घेत नाही कुठं कामं आमदार साहेबांनी केलेली आहेत अनेक लोकांना बॅटिंग करायची आहे पहिली बॅटिंग आमच्या साहेबांना दिली होती त्यांनी सांगितलं आमच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते त्यांनी सांगितलं आमच्या की भारतीय जन मुंडे साहेब म्हणतात की कर्जत खालापूर मतदारसंघात खासदार त्यांचा आमदार त्यांचेच अरे तुमचं नशीब चांगलं आहे तुमच्या नशीबाला भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार या जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या नशीबाला तीन आमदार आहेत एनसीपी ला आमचं काय आहे आमच्या नशीबाला काय नाही तरी आम्ही रडत नाही आम्ही रडत नाही आमचे आदर आम्ही शंभर टक्के करतो ज्या दिवशी निळ्याला भगवा मिळाला ना निळ्या आणि भगव्याची प्रचंड तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये दुश्मनी होती मित्रांनो दोन हजार तेरा साली माननीय आठवले साहेब जेव्हा महाराष्ट्राचे आदरणीय आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना भेटलं आणि बाळासाहेब ठाकरे त्याला साथ घातली अरे रामदास काय करतोस तिकडे काय करतोस तिकडे हे इकडे पहिली शिवसेना आणि आर पी आय पहिली युती या महाराष्ट्रामध्ये झाली ज्या काळा मराठवाडा नामांतराच्या नामांतराच्या विषयामध्ये दलित विरुद्ध मराठा प्रचंड होती त्या काळामध्ये दरी निर्माण झाली होती दोन हजार चौदा ला जशी शिवसेना भाजपाची होती झाल्यानंतर शिवसेनेच्या मराठा मोराठा मुलं आम्हाला जबीम घालू लागली आमची बोरा लागली आम्ही कधी तो नव्हतो मित्रांनो आणि एवढी बाळासाहेब बाळासाहेबच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये कमी झाली की आता आपली तर घट्ट मैत्री झाली आमच्या नेत्यांना माहिती आहे आमचे ने, आदरणीय नेते रामदेवजी ने आठवले बघा या देशामध्ये एवढे पाचशे आणि किती सात खा, निवडवले साहेब पाचशे अठ्ठावीस तात्पर्य कोणाला मंत्रिपद मिळालं ना मित्रांनो पहिल्या यादीमध्ये या देशामध्ये न निवडून आलेला माणूस रामदास आठवलेला पहिलं मंत्रिपद आदरणी या पंतप्रधान साहेबांनी दिलं मित्रांनो एवढी ताकद या महाराष्ट्रामध्ये आदरणी आमच्या आठवले साहेबांची मित्रांनो म्हणून तिन्ही पक्षाने पुन्हा एकदा साथ घालतो तिन्ही पक्षाला ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक नंबरचं बटन दाबून आदरणीय महेंद्र थोरवे यांना तुम्हाला शंभर टक्के विजय करायचा असा आशावाद बाळगतो विजय सांगतो जय हिंद जय हिंद जय महाराष्ट्र